श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, लवकरच नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे आणि नवरात्र उत्सवाची सुरुवात म्हटलं की प्रत्येक महिलेला वेध लागतात ते नवरात्रीच्या 9 दिवसांच्या उपवासाचे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नवरात्रीचा उपवास नक्की कसा करायचा आहे, कोणते पदार्थ आपण खाऊ शकतो, कोणते पदार्थ आपण खाऊ शकत नाही, कोणत्या प्रकारचा उपवास आपण करू शकतो. म्हणजे बऱ्याच भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे उपवास केले जातात. तर हे उपवास नक्की आपण कशा पद्धतीने करायला पाहिजेत, कोणत्या पदार्थांचं सेवन टाळायला पाहिजे, नक्की आचरणात काय आणायला पाहिजे, ही संपूर्ण माहिती तुम्हाला याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा आणि आवडला तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या माहितीचा उपयोग होईल. तर आता बघा, आपण नवरात्रीमध्ये 9 दिवसांचा उपवास करतो. तर उपवास करणं म्हणजे नक्की काय, तर सात्विक ऊर्जेचा लाभ आपल्याला या उपवासाने होत असतो. सर्व जगभरामध्ये आणि सर्व धर्मांमध्ये प्रार्थनेसोबतच उपवासाची जोडसुद्धा दिलेली असते. कारण जेव्हा तुम्ही उपवास करता तेव्हा तुम्ही अंतर्बाह्य शुद्ध होता आणि तुमच्या प्रार्थना अंतःकरणातून प्रामाणिक आणि अधिक गहिऱ्या होतात, म्हणून उपवास केला जातो. काही विशेष शरीर प्रकृतीसाठी किंवा आरोग्याच्या स्थितीसाठी उपवास हा योग्य ठरत नाही. म्हणून उपवास करण्यापूर्वी आपल्याला जर डॉक्टरांनी तसा सल्ला दिलेला असेल तर तो सल्ला नक्की माना, कारण प्रत्येकच शरीराला तो उपवास सहन होईल असं नसतं. आणि म्हणूनच मनापासून उपवास जर करायचा असेल आणि आपल्याला जर तो झेपणारा असेल तर सर्वात प्रथम त्यांनीच उपवास करावा. अगदी 9 दिवसांचा उपवास करणं याचा अर्थ असा नाही की आपण खूप काही पुण्य कमवतो, पण जर तो उपवास न करताही तुम्ही योग्य रीतीने इतरांसोबत वागलात, इतरांची मदत केली किंवा कोणाशी वाईट वागला नाहीत, मांसाहार केला नाही, तर तुमचा इथे सुद्धा एक उपवास जो आहे तो घडत असतो. त्याच्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवा आणि मगच उपवास करण्याचे ठरवा. आता बघा, 9 दिवसांचा आपला उपवास असतो. उपवास जर तुम्ही करत नसाल तर मग काय करायचं, तर बघा, बरेच जण जे आहे त्यांचा उठता बसता उपवास असतो. उठता बसता उपवास म्हणजे काय की बसण्याच्या दिवशी उपवास करतात, तो दुसऱ्या दिवशी सोडला जातो आणि परत अष्टमीला उपवास सुरू होतो तर तो नवमीला रात्री किंवा मग दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी सुटतो. तर अशा पद्धतीचे उपवाससुद्धा केले जाऊ शकतात. ज्यांना जर उपवास करणं शक्य नसेल नवरात्रीचे 9 दिवस, तर मग त्या व्यक्तींनी म्हणजे त्या महिलांनी असे उपवास केले तरीसुद्धा चालतात. काही काही पुरुषसुद्धा उपवास करतात. आता हे उपवासांचं जे आपलं स्वरूप आहे ते वेगवेगळं असू शकतं. बऱ्याच महिलांना जर तुम्हाला रात्र दिवस असा 9 दिवस सलग उपवास करणं शक्य नसेल तर तुम्ही सकाळी साबुदाणा खा किंवा मग उपवास करा दिवसभर आणि संध्याकाळी आपलं जे सात्विक जेवण आहे तर ते जेवलं तरीसुद्धा चालतो. असा सुद्धा एक उपवास जो आहे तो महिला करतात. मग तुम्ही ठरवा की तुम्हाला कशा पद्धतीचा उपवास करायचा आहे. बऱ्याच जणींचे 9 दिवसांचे उपवास असतात, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगेल की तुम्ही भाजी भाकरी खाण्याचा प्रयत्न करा. आता भाजी भाकरी म्हणजे गहू, बाजरी, ज्वारी तर काही चालत नाही, पण भगरीची भाकर किंवा साबुदाण्याची भाकर किंवा साबुदाण्याचे डोसे, भगरीचे डोसे अशा गोष्टी ज्या आहेत त्या बनवून खा. आणि त्याच्यासोबत तुम्ही शेंगदाण्याची चटणी म्हणजे आपण जी पातळ चटणी बनवतो तर ती शेंगदाण्याची चटणी म्हणा किंवा मग त्याच्यासोबत तुम्ही भेंडीची भाजी म्हणा, चिक्की असते तर त्या चिक्कीची भाजी म्हणा, अशा भाज्या ज्या आहेत त्या खा. कारण का की आपण ज्या पद्धतीने सात्विक जेवण जेवतो किंवा मग जसं आपलं नॉर्मल रेग्युलर जेवण असतं तसं जेवण जर आपल्याला 9 दिवस भेटलं तर आपल्या शरीराला ती एक सवय झालेली आहे आणि तसं जेवण भेटलं तर आपल्याला उपवासाचं काहीच वाटणार नाही. म्हणजे भाजी भाकर जर भेटली तर आपल्याला उपवास करताना काहीच वाटणार नाही. पण या उलट जाऊन जर तुम्ही या दिवशी हे खाण्याचा प्रयत्न केला साबुदाणा खिचडी, तर साबुदाणा खिचडी ही पचायला खूप जड असते. त्यात ती साबुदाणा खिचडी खाल्ल्यामुळे खूप झोपसुद्धा येते आणि सर्वच महिलांना सेवासुद्धा करायच्या असतात. दुर्गा सप्तशतीचे पाठ केले जातात, 9 दिवस 9 दुर्गांच्या रूपांची पूजा केली जाते आणि या पूजेमध्ये बराच वेळ जो आहे तो आपल्याला घालवायचा असतो. आपलं मन अधिक आपल्याला शांत करायचं असतं, सजग करायचं असतं आणि त्याच्यामुळे आपण प्रार्थना करत असतो, त्याच्यामध्ये नवीन नवीन संकल्प करत असतो. तर आपलं शरीर जे आहे ते ऊर्जावान जर बनवायचं असेल तर त्या काळामध्ये आपल्याला जास्तीत जास्त पाणी पिणं गरजेचं आहे, फलाहार घेणं गरजेचं आहे, त्याचबरोबर सात्विक जेवण जेवणं गरजेचं आहे. आता ज्या महिलांच्या घरामध्ये उपवास त्या करत असतील तर बाकीचे जे लोक आहेत त्यांनासुद्धा कांदा, लसूण आणि नॉनव्हेज या 3 गोष्टींपासून तुम्हाला दूर ठेवायचं आहे. बाकी ते सकाळ संध्याकाळ जे जेवत असतील ते जेवू द्या, पण कांदा, लसूण आणि नॉनव्हेज या गोष्टी ज्या आहेत त्या अजिबात खाऊन द्यायच्या नाही. आणि तुम्ही तर त्या खाणारच नाही आहात, पण तुम्ही जर उपवास करत असाल तर या गोष्टींची काळजी घ्या. आता उपवास करत असताना नक्की कोणत्या गोष्टींचं सेवन करावं तर ते आपण बघणार आहोत. तर बघा, सर्वात प्रथम तर 9 दिवस ज्यांचा उपवास आहे तर त्यांनी काय खावं हे सांगते. जर तुमचा 9 दिवसांचा उपवास असेल तर तुम्ही शिंगाड्याचं पीठ, राजगिराचं पीठ खाऊ शकता, तुम्ही साबुदाणा खिचडी खाऊ शकता, बटाटे पण खाऊ शकता, अजून ढोकळा खाऊ शकता साबुदाण्याचा ढोकळा बनवून, आणि खीर खाऊ शकता. पण खीर बनवत असताना तांदूळाऐवजी आपल्याला वरईचा वापर करायचा आहे. आणि साबुदाणा हे नवरात्रीतील आणखी एक प्रमुख अन्न होतं. त्याच्यामध्ये तुम्ही खीर बनवू शकता, साबुदाण्याची वडे बनवू शकता किंवा पापड जे आपण उन्हाळ्यात बनवून ठेवतो तर ते खाऊ शकता. या गोष्टी ज्या आहेत तुम्ही त्या उपवासासाठी खाऊ शकता. काही ज्यूससुद्धा पिऊ शकता, फ्रूट्सचे ज्यूस पिऊ शकता किंवा मग फळं खाऊ शकता. आणि त्याचबरोबर कमीत कमी चहा कॉफी पिण्याचा ट्राय करा, कारण या गोष्टी उपवासामध्ये आपण महिला खूप पितो की आपल्याला असं वाटतं की आता भूक लागू नये म्हणून आपण चहा पितो. सर्वात प्रथम सकाळी तर चहा होतोच, पण दिवसभरामध्ये सुद्धा महिलांचं प्रमाण जे आहे चहाचं ते खूप वाढतं 9 दिवसांमध्ये, तर ते थोडंसं कमी करायला हवं. म्हणजे रेग्युलर जेवढा चहा घेतात तेवढाच घ्या. भूक लागत आहे तर यावेळी तुम्ही भूक मारू नका, भूक लागली तर खा. असं म्हटलं जात नाही देवतांकडून की तुम्ही माझ्यासाठी उपवास करता म्हणजे उपाशी राहा, तुमची भूक मारा, तुमच्या शरीराला काही त्रास होऊ द्या. तर ह्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही लक्षात ठेवायच्या आहे आणि मगच आपला उपवास करायचा आहे. ह्या 9 दिवसांमध्ये आपलं बोलणं जे आहे ते सुद्धा सात्विक असायला पाहिजे.
तर बघा, आता ह्या उपवासामध्ये आपण अजून बटाटे, रताळीसुद्धा खाऊ शकतो. तर या गोष्टी, लिंबू वगैरे पण खाऊ शकतो. त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला खाता येतात. काकडी, गाजर ह्या पदार्थांचंसुद्धा आपण सेवन करू शकतो. आता ज्यांना उपवास नाही आहे पण ज्यांनी घरामध्ये अखंड दीप लावलेला आहे किंवा आपल्याकडे देवी बसलेली आहे पण 9 दिवसांचा उपवास ज्या महिला करत नाही, तर ज्यांना करायचा असेल तर त्यांनी सकाळी उपवास करून रात्रीचा सोडला, रोज अशा पद्धतीने तुम्ही 9 दिवसांचा उपवास केला तरीसुद्धा चालतो. फक्त अष्टमीच्या रात्री काय करायचं आहे, अष्टमीला जो उपवास करतो तर तो सोडू नका, कारण नवरात्रीच्या दिवसांमध्ये सर्वात महत्त्वाचा दिवस जो आहे तो आहे अष्टमीचा. म्हणून त्यांना कुणाला कुठलाच उपवास करणं शक्य नसेल ना, उठता बसता उपवास करताय, पण अष्टमीच्या दिवशी दिवसभर आणि रात्रीचा उपवास करायचा आहे. या उपवासामध्ये तुम्ही फळं किंवा मग खिचडी वगैरे खाऊ शकता, पण उपवास मात्र आपल्याला या दिवशी करायचा आहे. आणि ज्या महिलांच्या घरामध्ये उपवासच केला जात नाही म्हणजे किंवा उठता बसता करतात, तर मग आता 8 दिवसांचं रुटीन आपलं कसं असलं पाहिजे, त्याच्यामध्ये आपण नक्की काय खायला पाहिजे. तर बघा, याच्यामध्ये तुम्हाला फक्त कांदा, लसूण आणि नॉनव्हेज या गोष्टी वर्ज्य ठेवायच्या आहे आणि तुम्हाला सात्विक जेवण जेवायचं आहे. मग या उपवासामध्ये तुम्ही बटाटे, रताळे, अरबी, कचलू, सुरण, लिंबू, कच्चा किंवा मग अर्धा पिकलेला भोपळा, कच्चा भोपळा, पालक, टोमॅटो या गोष्टी ज्या आहेत त्या आपण खाऊ शकतात. म्हणजे आपण नॉर्मल जे जेवण करतो, तर ज्यांना उपवास नसेल त्यांनी असं जेवण केलेलं चालतं. तर मग अशा पद्धतीने आपल्याला या गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात ठेवायच्या आहे, कारण जर आपण या गोष्टी लक्षात ठेवल्या नाही तर काय होतं, पुढे येतो दसरा, त्याच्यानंतर येते दिवाळी आणि या सर्व सणावाराच्या दिवसांमध्ये महिलांचे खूप हाल होतात. त्याच्यामध्ये त्या उपवास करतात, बऱ्याच जणींना चक्कर, उलट्या, अगदी काही काही तर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्या इतपत आजारी पडतात आणि मग आपल्याला घरातले पुरुष लोक ओरडतात की तुला कुणी करायला सांगितलं होतं हे. तर त्याच्यामुळे आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढ्याच गोष्टी करा, जशा जमतील तशाच करण्याचा प्रयत्न करा. आणि खूप देवी जेव्हा बसलेली असते आपल्या घरामध्ये तेव्हा आपल्याला दिवाळी जवळ आलेली आहे म्हणून तुम्ही खूप साफसफाई तेव्हा करू नका. तुम्हाला करायची आहे तर अगोदरच 2-3 दिवसांमध्ये ही सफाई जी आहे, साफसफाई ती करून घ्या. भरपूर महिला नवरात्रीची सफाई जी आहे ती आता सध्या करत आहे. ज्यांना अगोदर करायची असेल तर त्यांनी ती अगोदर करून घ्या, पण नवरात्रीमध्ये आपण ही साफसफाई करू नका, कारण उपवास असतात, आपल्याला काही गोष्टी ज्या करायच्या असतात म्हणजे सेवा करायच्या असतात, दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे असतात. बऱ्याच महिला ज्या आहेत या सेवा करतात आणि या सेवांचं फळ जे आहे ते अतिउत्तम भेटतं. त्याच्यामुळे तुम्ही या गोष्टींकडे लक्ष द्या आणि या गोष्टी करण्याचा नक्की प्रयत्न करा. आता येऊया या विषयावरती की हा उपवास नक्की कधीपासून सुरू होतो. तर आपल्याला 3 ऑक्टोबर सकाळपासून हा उपवास करायचा आहे. म्हणजे तुम्ही 2 ऑक्टोबर वगैरे जी डेट आहे तर तिला नॉनव्हेज खाऊ शकत नाही किंवा कांदा लसूण जो आहे तो तेव्हापासूनच वर्ज्य करा. 9 दिवसांचा उपवास आहे तर दसऱ्याच्या अगोदरच्या दिवशी म्हणजे नवमी तिथीला आपल्याला हा उपवास जो आहे तो काहींकडे नवमीला रात्रीच्या वेळी सुटतो. आता ज्यांचा अष्टमीचा उपवास असेल, ज्या फक्त अष्टमी नवमी उपवास करत असतील तर त्यांनी अष्टमीचा उपवास नवमीचा उपवास करायचा आहे. नवमीला संध्याकाळी तुम्ही उपवास सोडू शकता. आणि उठता बसता ज्यांचा असतो तर त्यांनी बसण्याच्या दिवशी पण उपवास करायचा आहे आणि बसण्याच्या दिवशी जर उपवास केला तर तो बसण्याच्या दिवशी दुसऱ्या दिवशी तुमचा उपवास म्हणजे 3ला केला तर तुमचा उपवास 4ला सकाळी सुटेल. आणि पुन्हा तुम्हाला अष्टमीला उपवास करायचा आहे तर अष्टमीपासून उपवास सुरू होईल नवमीच्या दिवशी रात्री किंवा मग दसऱ्याच्या दिवशी सकाळी. म्हणजे दसऱ्याच्या दिवशी तर आपली खूप गडबड असते, 12-1 सहज वाजून जातात, तर त्याच्यानंतर उपवास सोडला तरीसुद्धा चालतं. बऱ्याच जणी नवमीला संध्याकाळीच उपवास सोडतात आणि दसऱ्याच्या दिवशी आपलं जे स्वयंपाक बनवला जातो आणि मग देवांना नैवेद्य वगैरे दाखवला जातो, तर या गोष्टी करतात. अशा पद्धतीने तुम्हाला ह्या गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात ठेवायच्या आहे. उपवास करताना स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्यायची आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.